हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिमोग्लोबिन वाढीसाठी, रक्तवाढीसाठी लाडू करून दाखवते. आता हे बघा, एक वाटी खोबरं, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी फुटाणे, आणि फुटाणे काळ्या पाटीसहित टाकायचे. आणि हो का, एक वाटी शेंगदाणे भाजलेले आणि एक वाटी शेंगदाणे कच्चे. आता हे बघा, हे खोबरं थोडं भाजते, शेंगदाणे थोडेसे भाजणार आहे, पण त्याच्यावरचे टरकल काढणार नाही. त्याच्यामध्ये चांगलं असतं बरं का, त्याच्यावरचे टरकलं खावे लागते, शेंगदाण्यावरचे टरकलं काढूनही लागते. तर त्याच्यामध्ये फॉस्फरस असतंय आणि पोट साफ व्हायला ही मदत करते बरं का. हे वरचे टरकल हे काढूनही लागतात. आता ह्याचे भाजलेल्याचे काढले तर त्याचे काढणार, ह्याचे काढणार नाही मी. आता हे थोडं थोडं भाजून घेते, म्हणजे मिक्सरमधून निघतंय. मिक्सरमधून निघत नाही बारीक, ओलसरपणा असला ना तर मिक्सरमधून बारीक निघत नाही. थोडंसं भाजायचं, जास्त भाजायचं नाही. खोबरं जास्त भाजलं तर वास पण येते बरं का लाडूमध्ये लवकर. आणि अर्धा किलो पेंड खजूर आहे बरं का, ही अर्धा किलो पेंड खजूर घेतली. अर्धा किलो पेंड खजूरला हे एक एक वाटी घेतले, म्हणजे 150-150 ग्रॅम, 150 ग्रॅम खोबरे हे 200 ग्रॅम असतील आणि फुटाणे 200 ग्रॅम असतील बरं का. मी अंदाजाने घेतले. आपली डेली यूजची वाटी आहे, आपल्या वाटीमध्ये असती ना, तर रसाला वगैरे वापरतो ती मोठी नाही, जास्त मोठी वाटी नाही. मी मोजलेलं नाही, मी वाटीनेच मोजमाप केले बरं का, मोजून घेतलेलं नाही. आणि बारीक काढायचं चांगलं. आणि त्याला गूळ घेतला एक वाटी, हो का, वाटी दाबून घेतलाय गूळ बरं का, दाबून, वाटी तीच वाटी आहे पण दाबून गूळ घेतलाय जास्त. आता हे चांगले भाजून घेते अगोदर, परत मिक्सरमधून बारीक करायचे चांगले, मोठा थोडासा राहू द्यायचा नाही. आणि ही थोडीशी किंचितच भाजायची, जास्त भाजायची नाही बरं का. मिक्सरमधून तशी पण निघते पेंड खजूर. कडक होऊ द्यायचे, कलर फक्त बदलू द्यायचा नाही, कडक होऊ द्यायचे. आता हे छान कडक व्हायलेत बरं का. परत हे शेंगदाणे कच्चे आहेत ना, ते सुद्धा थोडं ओलसरपणा जावा ह्याच्यामधला म्हणून थोडे किंचित मी कढईमध्ये हलवून घेणार आहे, गरम कढईमध्ये. आणि फुटाणे पण तसंच करणार आहे. आणि परत गुळाचा पाक करणार आहे मी तूप टाकून. मी काय लाडू करणार नाही पूर्ण, मी 2-2 चमचे घेऊन खाते रोज, लाडू करत नाही. लाडू माझ्या हाताने होतच नाहीत पूर्ण करणं एवढं. आणि कसं होतंय, गूळ थोडा असल्यानंतर लाडू लवकर होत नाहीत. तुम्हाला एक दोन करून दाखवते किती साईज घ्यायची ती. इम्युनिटी पॉवर चांगली राहावी, रक्तवाढीसाठी वयाच्या हिशोबाने घ्यायचं आपल्या.
आणि कोणतीही वस्तू लोखंडाच्या कढईमध्ये भाजायची, ह्याच्यामधून आपल्याला लोह भेटते बरं का. लोहाच्या गोळ्या खाण्यापेक्षा तुम्ही लोखंडाचं सामान यूज करा. लोखंडाचा तवा यूज करायचा, लोखंडाची कढई यूज करायची, ह्याच्यामध्ये भाज्या करायच्या. लोखंडाच्या कढईमध्ये भाज्या केलेल्या खूप चटकदार लागतात बरं का. भेंडीची भाजी, पालकाची खुली भाजी, पुन्हा मेथीची खुली भाजी, शेपूची खुली भाजी खूप छान लागते. फक्त कढई स्वच्छ घासायची बघा, ही अशी पांढरी शिपट कढई घासायची. आणि भाजीमध्ये लोह उतरला ना, भाजी इतकी टेस्टी लागते ना, म्हणून तुम्ही लोखंडाचं सामान वापरायला सुरू करा. त्याच्याने पण हिमोग्लोबिन वाढते बरं का. मला अनुभव आलेला आहे, माझ्या मिस्टरांचं 9 वर्ष वाढलं नव्हतं आणि मी लोखंडाची कढई वापरायला सुरू केली, त्यांचं हिमोग्लोबिन वाढायला चालू झालं. मला माहीत नव्हतं, मी पण हे एका वैद्याकडून ऐकलं होतं की लोखंडाचं सामान वापरा. लहान लेकराला सुद्धा ह्याच्यामध्ये पोहे करा, उपीट करा, भाज्या केलेल्या त्याचा रस्सा द्या तुम्ही, बिना मिरचीची भाजी करायची त्याचा रस्सा द्यायचा ह्याच्यामधला. आता हे भाजलेत, मी काढून घेते आणि फुटाणे आणि शेंगदाणे भाजून घेते. आता हे बघा सगळं भाजून घेतलं, हे पण गरम करून घेतले, शेंगदाणे पण कमी थोडेसे गरम केले बरं का, जास्त केले नाही, भाजलेले आहेत म्हणून त्याच्यात दुसरीकडे. आणि आता हे खोबरं भाजून घेतले आणि काही भाजलेले शेंगदाणे. ह्याच्यामध्ये तीळ टाकायचे बरं का, एक छोटी वाटी तीळ टाकायचे. तर मला तीळ भाजून घ्यायचे, तर तीळ भाजून घेते. एक छोटी डेली यूजची छोटी वाटी असते ना एवढी, तेवढ्यामध्ये टाकायची थोडी खसखस तीळ टाकायचं ह्याच्यामध्ये. आता हे बघा सगळं मिक्सरमधून काढले. हे खोबरं आहे, हे फुटाणे इथं, हे शेंगदाणे भाजलेले आणि कच्चे शेंगदाणे. आता इकडे मी तीळ भाजायले हो का, तीळ पण माझे भाजून झाले, जास्त भाजायचे नाही, भाजून झालेच बरं का तीळ. आता माझे तडतड उडायले होते म्हणून मी बंद केलं होतं, तिकडं दाखवायले होते व्हिडिओ म्हणून. आणि हो काही खसखस घेतली एवढी, एक चमच्याभर खसखस आहे. ते तीळ गरम झाले ना, चांगले भाजले ना, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी. आणि आता हे मिक्सरमधून काढणार आहे गार झाल्यावर. आणि थोडी पेंड खजूरचे तुकडे करून थोडी थोडी पेंड खजूर मिक्सरमधून काढणार आहे, का तर ते मिक्सरला चिटकून बसती ना, पेंड खजूर चिकट असते म्हणून. आता हो का चांगले तीळ भाजले तर ह्या बंद करते. तुम्ही ह्याच्यामध्ये जवस टाकू शकता, पंपकिन सीड्स टाकू शकता, पण परत परत ते मगजबी टाकू शकता. मी मगजबीचे ह्याचे अगोदरच एकदा लाडू केले होते, दाखवले होते मी ती, म्हणून मी ह्यावेळेस टाकलं नाही. ह्यावेळेस तीळ आणि खसखस टाकली त्याच्यामध्ये. आता हे चांगले भाजले तर थोडे गार झाले की मिक्सरमधून काढणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आता हे काही खसखस टाकते चमचाभर, म्हणजे ती पण गरम होती. तिळाबरोबर जर भाजली तर ती जळती बरं, म्हणून भाजू नका, गरम कढईमध्ये फक्त टाकायची. तीळ पण जास्त भाजायचे नाही बरं का, त्याचं जीवनसत्व कमी होतंय. हो का, आता हे चांगलं हे झाले तर हे थोडे गार झाले की भाजते. आणि ह्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमधून काढते. हे अशी निघणार नाही, मिक्सरची ब्लेड तुटेल, म्हणून ह्याचे लहान लहान तुकडे करायचे.
आता बघा, हे तीळ चांगले भाजले, ते मिक्सरमधून काढते आणि सगळं मिक्स करताना तुम्हाला परत दाखवते मी. आता गुळामध्ये थोडं तूप टाकून पाक करायचा आणि सगळं मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये. आता हे बघा, ह्याच्यात साजूक तूप टाकले, देशी तूप टाकले, घरी तयार केलेलं तूप आहे हे. आता हे तूप चांगलं बारीक गरम झाले बरं का. ते कढईमध्ये भाजून भाजून लोखंडाची कढई आहे ना, ते काळी दिसायली मध्ये गुळाला, काही नाही, ते खराब नाही आहे कढई. आता हो का, हे सगळं दळले, हो काही इथं तीळ आहे, इथं दळलेले तीळ आणि खसखस मागून दळली. आता हे पेंड खजूर मिक्सरमधून काढून घेतली. पेंड खजूर अर्धा किलो आहे बरं. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकते आणि पाक करून घेते त्याचा गुळाचा. पाणी नाही घालायचं, पाणी घातलं तर हे मिश्रण खराब होतं, जास्त दिवस जाणार आहे ना, ते टिकत नाही मग आपल्याला. आपण लाडू करायचेच नाही, मिश्रण 2-2 चमचे घ्यायचं, पोह्या खायचे 2-2 चमचे घ्यायचं आणि रोज खायचं, 2 चमचे ते 3 चमचे खायचं आणि त्याच्यावर गरम दूध प्यायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये काळी मिरी टाका, थोडी विलायची टाका. मी काळ्या मिऱ्या टाकणार आहे, विलायची माझ्याकडे आवडत नाही. 1 चमचाभर काळी मिरी टाकणार आहे पोहे खायची, का तर काळी मिरी पोटाला चांगली असते बरं का, आणि सर्दी पडसं होऊ देत नाही. तुम्हाला जर जास्त पडसं झालं, खोकला यायला, तर पाव चमचा काळ्या मिऱ्या आणि 1 चमचा मध, हे आपण काय करायचं, चाटण घ्यायचं, पाव चमचा काळ्या मिरीचं आणि 1 चमचा मधाचं चाटण दिवसातून 3दा घ्यायचं, जास्त खोकला झाला असला तर. आणि कमी खोकला झाला असला तर सकाळी एकदाच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. ते उष्णता करत नाही बरं का, काळी मिरी गार असते, उष्णता होत नाही त्याच्याने, खूप चांगली असते पोटाला, पचनाला काळी मिऱ्या खूप चांगल्या असतात बरं का. आता ह्याचा पाक व्हायला, पाक झाला की त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि मिश्रण कालवून ठेवणार आहे. मी ह्याचे लाडू करणार नाही, तुम्हाला 2-3 करून दाखवते किती खायचे प्रमाणाने, पण मी लाडू करणार नाही त्याचे. आता ह्याचा पाक होतोय चांगला. परत ह्याच्यात गरम गरम तर काय मी मिक्स करू शकत नाही, हाताला पोळते. थोडं गार झाल्यानंतर मी मिक्स करून तुम्हाला त्याचे लाडू करून दाखवते. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा पोह्या खायची काळी मिरी टाकणार आहे बरं का. गुळाचा छान पाक झाला आहे बरं. आता थोडं पातळ आणखीन होऊ देते आणि ह्याच्यामध्ये मिक्स करते. हे खाली ठेवते, मिक्स करता येणार नाही ना मला. आणि थोडा गार झाल्यावर मिक्स करावं लागेल, पण जास्त गार होऊ देऊ नका बरं का. जास्त गार झालं तर हे गुळाचं परत ढेप होऊन बसेल, म्हणून आता मी असाच मिक्स करणार आहे. हो का, छान झालंय पाक, हो का, एक जीव झालाय गुळ आणि हे तूप. आता मी ह्याच्यामध्ये टाकून ते मिक्स करून घेते.
आता ह्याच्यामध्ये टाकते. ह्याच्यावर काळी मिऱ्या टाकल्या बरं का, अर्धा चमचा काळी मिऱ्या टाकल्या, 1 चमचा पोहे खायचे काळी मिरी टाकली. आता हे ह्याच्यामध्ये टाकते आणि छान मिक्स करून घेते मी. आता गरम आहे ना, ते ह्याच्यानेच मिक्स करावं लागणार आहे. सगळं एक जीव करायचं आणि परत त्याचे करायचे असले लाडू करा, नाहीतर तसंच डब्यामध्ये भरून ठेवा. एका दिवस लाडूमध्ये पण वास यायला सुरू होते. आता हे सगळं मिक्स करते, परत तुम्हाला दाखवते. दोन्ही हाताने चोळून चोळून हे चांगलं मिक्स केलंय बरं का. हातावर हातावर असं हातावर घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने चोळायचं, त्याला चांगलं मिक्स करायचं. आणखीन सुद्धा मिक्स झालं नाही, गरम आहे, मला पोळायले. आणि बघा ह्या साईजमध्ये लाडू करायचे. जास्त मोठा पण खायचा नाही बरं का, पोटाला पचावं लागतंय, का तर ह्याच्यात सगळं घातलेलं आहे, जड पदार्थ आहेत सगळे. का असे इतका लाडू खायचा आणि पाणी ह्याच्यावर पाणी घ्यायचं, नाहीतर गरम दूध घ्यायचं. असेच लाडू करायचे बरं का. तुम्हाला 2-4 करून दाखवते मी, पण मी करणार नाही आहे, मी आपलं तसंच ठेवणार आहे सगळं. पोह्याचे 3-3 चमचे घेतले ना मोजून की बराबर होते. का तर मी एकटी आहे घरात, माझ्याने एवढं काही काम होत नाही. ह्याला खूप उशीर, एक जवळजवळ ह्याला मला 2 घंटे, 1 ते 1.5 घंटा लागलाय करायला. त्रास होतोय, मी एकटी आहे, माझं वय भरपूर आहे, करायला कोणी नाही घरात माझ्याकडं. आमच्याकडे इथं बायका भेटत नाहीत, खेडेगाव आहे आमचं. ओके ओके, असे लाडू झाले तयार. माझे जरी रक्तवाढीसाठी कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी हे काही होत नाही हे खाल्ल्यानंतर, त्याच्यासाठी जर तुम्हाला हे माझे लाडू आवडले असते तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली आणि शेअर करा बरं का. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.